तर भुजबळांच्या संदर्भात अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केलंय. भुजबळांचे कार्यकर्ते अजित पवारांना भेटले असं मिटकरी म्हणालेत. घशाचा त्रास होत असल्यामुळे Ajit Pawar अधिवेशनामध्ये सहभागी झाले नव्हते असं स्पष्टीकरण मिटकरी यांनी दिलेली आहे. तर समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांची भेट घेतली असल्याचं देखील मिटकरी म्हणालेत.
दादांना दोन दिवसांपासून थ्रोट इन्फेक्शन असल्याचं तटकरे साहेबांनी जे सांगितलं, त्यामुळंच दादा दोन दिवस त्यांच्या इथल्या नागपूरमधील विजयगड निवासस्थानी मुक्कामी होते. आज सकाळपासून त्यांनी कार्यकर्त्यांना भेटायला सुरुवात केलेली आहे आणि समता परिषदेचे पण काही कार्यकर्ते भेटले, भुजबळ साहेबांचे पण त्यांना का-, काही कार्यकर्ते भेटले, त्या सर्वांचं समाधान होईल अशा प्रकारे सकाळी सहा वाजतापासून आत्तापर्यंत दादा विजयगडला सर्वांना भेटतायत. त्यामुळे काल पत्रकार भावांना जी शंका होती की विधिमंडळाच्या कामकाजात दादा सहभागी होतात की नाही, तर ते आज विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होणार आहेत. अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत, सत्तेच्या बाहेर अनेक लोक आहेत जे अस्वस्थ आहेत, त्यामध्ये शशिकांत शिंदे साहेब पण आहेत, त्यामुळं ते गेले असतील की आता होऊ शकतं ना, त्यांची पण मागणी असू शकते. काल मी त्यांच्याशी बोलताना त्यांनी सांगितलं की या सत्तेत जीव रमत नाही, म्हणजे विरोधी बाकावर, म्हणून ते कदाचित आज दादांना भेटायला गेले असतील. ते जरी सांगत असतील की याचा कोणी अन्वयार्थ काढू नये, ही सदिच्छा भेट होती, शशिकांत शिंदेसारखे नेते अजितदादांची उगाच सदिच्छा भेट घेणार नाहीत.